नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सध्या छोट्या पडद्यावरील वाहिन्यांवर टी आर पीच्या दृष्टिकोनातून अनेक बदल केले जात आहे. झी मराठी वाहिनीवरील दोन लोकप्रिय मालिकांनी नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. विशेष म्हणजे या दोन्ही मालिकांचा एकाच दिवशी शेवट करण्यात आला. आता जुन्या दोन मालिका संपल्यावर कोणत्या नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, वाहिनीवर कोणकोणते बदल होणार आहे याबद्दल जाणून घेऊया. झी मराठी वाहिनीवरील तब्बल दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेल्या तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. यासह एजे लीलाची हटके लव्ह स्टोरी असलेली नवरी मिळे हिटलरला ही सुद्धा मालिका ऑफ एअर झाली आहे. या दोन्ही मालिकांचे विशेष भाग पंचवीस मे रोजी प्रसारित करण्यात आले. अक्षराच्या मालिकेत भुवनेश्वरी व चारुहासचा लग्न सोहळा पार पडून शेवट गोड झाला. तसेच अधिपती आणि चारुहास या बाप लेकांमधील दुरावा सुद्धा मिटला. तर नवरी मिळे हिटलरलामध्ये किशोरचं खरं रूप सर्वांसमोर उघड होऊन लीलाचं ढोवाळ जेवण कार्यक्रम पार पडल्याचं पाहायला मिळालं. नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगलाच धडा हे दोन मालिका ऑफ एअर झाल्या असल्या तरी वाहिनीने प्रेक्षकांसाठी दोन नव्या मालिकांची घोषणा केली. यापैकी देवमाणूस मधला अध्याय ही किरण गायकवाडची बहुचर्चित मालिका दोन जूनपासून सुरू होणार आहे. ही मालिका रोज रात्री दहा वाजता प्रसारित केली जाणार. याशिवाय झी मराठीवर येत्या काही दिवसात कमळी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. यामध्ये अभिनेत्री विजया बाबर प्रमुख भूमिका साकारणार आहे. वाहिनीने अद्यापही या मालिकेच्या प्रसारणाची तारीख जाहीर केली नाही. कमळीमध्ये विजयाबरोबर लोकप्रिय अभिनेत्री योगिनी चौक देखील झळकणार आहे.